आणि सुभेदार फॅमिली सुद्धा एकत्र येणारच आहे. कारण कॉम्प्लिमेंट सायलीला द्यायची असेल तर एकच म्हणेन की
उपास करते वटपौर्णिमेचा, म्हणजे वट माझं लग्न नाही झालेलं, बट समाव एक असतात.
येस.
मग डोकं दुखतं, चक्कर येतात, बरंच काही होत राहतं त्याला.
वटपौर्णिमेला सवाष्णी पुजतात वट, खलनायिकांनो.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आता स्टार प्रवाहावर एक वटपौर्णिमा स्पेशल भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि या निमित्ताने तुमच्या सगळ्यांची लाडकी जी जोडी आहे सायली अर्जुन, जे आम्हाला नेहमी सांगतात की Interview करा, Interview करा,
मग का नाही येत तुम्ही Interview करायला? हा,
सेट मिळत नाही ना, <laughs> इथून सुरुवात होते. सो ते माझ्यासोबत कसे आहात?
मजेत. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. आता मालिकेत खूप छान इंटरेस्टिंग कोर्ट ट्रॅक सुरू आहे आणि जो प्रेक्षकांना प्रचंड आवडतोय. त्यात वटपौर्णिमा आली आहे. आता सायली अर्जुन मिळून वटपौर्णिमेनिमित्त काय धमाका करणार आहे, पहिले तर हेच विचारणार.
ॲक्च्युली सायली अर्जुन मिळून नाही, तर स्टार प्रवाहाचे सगळे पंधरा सिरियल्समधले नायक आणि नायिका मिळून धमाका करणार आहेत वटपौर्णिमेला आणि त्यासाठीच आहे ही महानायकांची महावटपौर्णिमा. तर ती बघावी लागेल तुम्हाला, तेव्हाच कळेल की काय आहे हे ॲक्च्युली सगळं. नॉर्मल वटपौर्णिमा सगळेच करतात, पण स्टारनी ही जी वटपौर्णिमा ह्यावेळेस केली आहे त्यामध्ये खूप चांगला हेतू आहे आणि तो हेतू तुम्हाला एपिसोड बघितल्यावरच कळेल. पण ह्या अख्ख्याच एपिसोडचा भाग होता आलं ह्यासाठी मला खरंच खूप छान वाटतंय आणि स्टारचे आभार ह्यासाठी.
येस, पण स- एवढं असं सुभेदार कुटुंब जे आता कुठेतरी भांडण वगैरे सगळं सुरू आहे, त्यात पुन्हा एकत्र येतील असं वाटतंय?
अ, हो, फॅमिली आहे. फॅमिली कधीच अ, भांडण झालं, काही झालं तरी फॅमिली सेपरेट होत नाही. फॅमिली फॅमिलीच राहते आणि सुभेदार फॅमिली सुद्धा एकत्र येणारच आहे. कारण अ, ते प्रेम, जी भावना आहे, जी शिकवण आहे, संस्कार आहेत पूर्ण जिचे, ते हो थोड्या काळासाठी जेव्हा इन्फ्लुएन्स आहे कोणाचं तोपर्यंत जरा भांडण होतील, पण त्यानंतर ते एकत्र येणारच आहेत सगळे.
येस, पण जी साधी भोळी सायली आम्हाला दिसते आज एवढी नटून थटून आहे, किती छान वाटतं का असं मध्ये मध्ये जेव्हा नटायला मिळतं तेव्हा?
छान वाटतं, सगळ्या मुलींना आवडतं. आणि मला तर अगदी आमची जी ताई आहे वैशाली ताई, ती अशी फोटोज पाठवत असते की तुला कुठला हवा आहे, यातलं कुठला हवं आहे, चूज कर चूज कर. सो मग ज्वेलरी वगैरे सगळे ती अशी त्यातल्या त्यात जी छान आणि नाजूक असेल त्याचे ती मला फोटोज पाठवते. मग आम्ही सिलेक्ट करतो की कसं कशावर काय जाईल, कसं सगळं असं, आणि मग आम्ही असं लुक डिसाईड करतो.
येस, पण नथ काहीतरी खास आहे यावेळेस सगळ्यांची.
अहो लिहिलेली नथ आहे जी स्टार प्रवाहाने सगळ्या मुलींना दिली आहे, त्यामुळे आणि आम्हाला ती घरी घेऊन जायला दिली आहे बरं का.
वाव.
हां, त्यामुळे एक वेगळी अशी नथ आहे, आवडली मला, छान डिझाईन केली आहे ती.
येस, पण आता सायली एवढी तयार झाली, अर्जुन काहीतरी कॉम्प्लिमेंट देणार की नाही?
कॉम्प्लिमेंट सायलीला द्यायची असेल तर एकच म्हणेन की सायली सायलीचं सग सेंटेन्स फॉर्मेशन जरा चुकेल, I am sorry for that, पण सायलीचं सगळ्यात युनिक आभूषण मी मी जर म्हणेन तर ती आहे तिची simplicity.
Wow.
So simplicity and innocence जी नाही आहे तरी असेल. <laughs> नाही,
सायली कॅरेक्टर बद्दल बोलतोय, ठीक आहे. सायली खूप इनोसंट आहे.
सायली खूप इनोसंट आहे, जुई पण खूप इनोसंट आहे, खूप छान आहे, सिम्पल आहे. सो कारण जुईचा इनोसन्स अँड सिम्प्लिसिटी तुम्हाला सायलीमध्ये दिसतंय आणि that's the reason त्या दोघांमध्ये बरंच साम्य आहे आणि बरंच डिफरन्स पण आहे.
Yes
पण साम्य एकच आहे की ते they both are innocent, they both are very simple.
yes, पण आता वटपौर्णिमा आहे, काही घरच्या जुन्या आठवणी, आईसोबत जायची वगैरे तेव्हाच्या काही आठवणी आहेत?
हो आहेत ना, म्हणजे मला सगळे सण करायला आवडतात आणि मी तेव्हाही आईबरोबर जायचे लहानपणी.
येस.
आणि कर्जतला गावात राहत असल्यामुळे सगळे असे वृक्ष आहेत मोठे मोठे, सो तिकडे जाणं व्हायचं आणि आईबरोबर गेलेले, पूजा केली होती, गरे संपवले होते सगळे, तिथे ठेवलेले खाल्ले होते वगैरे असं सगळं केलेलं.
हो.
आणि तेव्हापासून मी उपास करते वटपौर्णिमेचा. म्हणजे वट माझं लग्न नाही झालेलं, बट समाव एक असतात जे ठराविक वर्षातले तीन चार उपास असतात ते मी करते आणि हाही करते.
येस येस, पण ही चुकी केली कारण नेहमी असं बोलते तेव्हा लगेच तिकडनं येतं की लग्नाचा विषय निघतो. पण आता मी तुला विचारेल की ज्यासाठी नवरा वगैरे तर सगळं सोड, पण बायकोची जेव्हा वटपौर्णिमा अ, तिने केलेली पहिली, त्याची काय आठवण?
तिने उपवास केला होता आणि ते the thing was that की मी पण उपवास केले होते सोबत. सो त्यानंतर आमचं सुरूच आहे, दरवर्षी आम्ही दोघे एकत्र उपवास करतो. आणि मी हीच गोष्ट प्रत्येकाला सांगतो, प्रत्येक नवऱ्याला, की जर ती तुमच्यासाठी उपवास करते, ती फास्टिंग करते, ती उपाशी राहणार आहे पूर्ण दिवस, कारण तिला तुम्ही सात जन्मांसाठी हवेत.
येस, पण येस, पण नेहमीच आम्ही बघतो की सायलीने उपवास केल्यावर अर्जुनही करतो, यावेळेसही तसंच असणार?
सो तुम्ही पण करा.
अजून तरी ते सीन आले नाहीयेत त्यामुळे माहित नाही, पण मे बी आमची वटपौर्णिमा इथेच असणार आहे.
अर्जुन अर्जुन उपवास करतो पण उपवास झेपत नाही अर्जुनला,
आणि
हो
मग डोकं दुखतं, चक्कर येतात, बरंच काही होत राहतं त्याला.
हो, पण आता इथेच थांबते. I know तुम्हाला जायचंही आहे, so thank you so much. पण एक जाता जाता उखाणा झालंच पाहिजे ना.
मी या एपिसोडसाठीचा उखाणा घेऊ शकते.
येस.
वटपौर्णिमेला सवाष्णी पुजतात वट, वटपौर्णिमेला सवाष्णी पुजतात वट, खलनायिकांनो आम्ही उधळून लावणार आहोत तुमचा कट.
वा वा वा,
क्या बात आहे, झालं ना.
तुझ्याकडनं नाही काहीच?
मला उखाणा जमत नाही तो बोलायला.
थोडी तरी मदत करत असायली.
नाही नाही, त्याचे खूपच भारी उखाणे असतात, <laughs> त्याला मी मदत नाही करू शकत.
चल आता अर्जुन झालंच पाहिजे हे.
इथे झाडं पण खूप आहेत, तुला असे जमतील यातले झाडं दिसले की उखाणे त्याला सुचतात.
वडाला फेऱ्या मारून वडाला फेऱ्या मारून सायलीने अर्जुनला बांधलं सात जन्मासाठी.
येस.
वडाला फेऱ्या मारून सायलीने बांधलं अर्जुनला सात सात जन्मासाठी. बघत राहा ठरलं तर मग, कारण हीच आहे जन्मोजन्मीची गाठी.
वा वा, खूप छान. So thank you so much. Thank you.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.